नमस्कार मित्रांनो नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी आणि प्रचंड जनआंदोलन काही दिवसापूर्वी नेपाळ सरकारने एक मोठा निर्णय घेतला त्यांनी सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मर्सवर बंदी घातली यात व्हॉट्सअप यूट्यूब इंस्टाग्राम फेसबुक ट्विटर यांसारख्या जगभर वापरल्या जाणाऱ्या ॲपचा समावेश आहे सरकारचे म्हणणे आहे की या कंपन्यांनी नेपाळमध्ये रजिस्टर व्हावे स्थानिक प्रतिनिधी नेमावेत आणि जर खोटी माहिती हेट स्पीच किंवा फसवणूक पसरली असेल तर त्यावर नियंत्रण ठेवता यावे पण अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे देशभरात मोठी खळबळ उडाली आहे जेन जे जैन झेड पिढीचा संताप एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान जन्मलेल्या जन्मलेली पिढी म्हणजेच जेन झी ही पिढी स् स्मार्टफोनबाबत मोठी झाली आहे या पिढीसाठी सोशल मीडिया हे फक्त मनोरंजन नाही तर कम्युनिकेशन बिझनेस माहिती करिअर यांचं मुख्य साधन आहे सोशल मीडिया बंद झाल्यामुळे कम्युनिकेशन खंडित झाले विशेषतः परदेशात असलेल्या कुटुंबियाशी लघुव्यवसाय ठप्प झाले जे इंस्टाग्राम व्हॉट्सअपवर चालत होते जर्नलिझममध्ये मोठा अडथळा आला कारण बातम्या पोहोचण्यासाठी सोशल मीडिया महत्त्वाचा आहे यामुळे हजारो तरुण रस्त्यावर उतरले आणि काठमांडूमध्ये मॅसिव प्रोटेस्ट झाले आंदोलने आणि सरकारची कडक पावले प्रोटेस्ट दरम्यान संसदेबाहेर मोठी गर्दी जमली काही भागात आग लावल्याची बातमी आहे सरकारने शूट अँड साईट ऑर्डर दिले आणि सैन्य तैनात केले काठमांडूमध्ये कर्फ्यू जाहीर करण्यात आला आहे मानवी हक्क आणि आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया नेपाळच्या नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनने या निर्णयाला संविधानविरोधी म्हटले आहे पत्रकार संघटना नागरी समाजाने सरकारला चेतावनी दिली आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरही चिंता व्यक्त होत आहे की नेपाळमध्ये लोकशाही मागे सरकत आहे आणि हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे व्यापक परिणाम लघुव्यवसाय क्रिएटर्सचे उत्पन्न थांबले कुटुंबियांशी संवाद खंडित झाला तरुण पिढीवरचा सरकारवरील विश्वास हदरला आंतरराष्ट्रीय पातळीवर नेपाळची प्रतिमा डागळली आहे पुढे काय सोशल मीडिया कंपन्या नेपाळमध्ये रजिस्टर होतील आणि बंदी हटवली जाईल नेपाळचा सुप्रीम कोर्ट हा निर्णय चुकीचा ठरवेल किंवा सरकार हट्टीपणा कायम ठेवेल आणि आंदोलने अजून तीव्र होतील एक प्रश्न वा तुमच्यासाठी नेपाळमधील तराई प्रदेश का महत्त्वाचा मानला जातो तुम्हाला उत्तर माहीत असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद